Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
गुरुवारी होणाऱ्या महायुतीच्या शपथग्रहण सोहळ्यात डॉक्टर तानाजी सावंत हे तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सन 2019मध्ये मृद आणि जलसंधारण मंत्री तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 2022च्या सरकारमध्ये आरोग्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळत असताना त्यांनी आपल्या कार्यशैलीनं विरोधकांना देखील प्रभावित केलं होतं. आता परत एकदा मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना मिळणार असून भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाला नवा बूस्टर डोस मिळणार असल्याचं विश्वास व्यक्त करण्यात येतोय. महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात 2022 साली आरोग्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतरच डॉक्टर तानाजी सावंत यांनी परंडा मतदारसंघात कामाचा धडाका लावला होता. त्यांच्या कार्यकाळात कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजना, मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात MIDC मंजूर घेतल्या, शाळांना डिजिटल बोर्डाचं वाटप केलं, गाव तेथे स्मशानभूमी, दफनभूमी, भूम आणि परंडा येथील 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय, परंड्यात 100 खाटांचं स्त्री रुग्णालय, भूम परंडा वाशी तालुक्यातील अनेक गावात सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक, सामाजिक कामे केली. जनता दरबारातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले. महाआरोग्य शिबिर, क्रांती महिला उद्योग समूह, आपल्या दवाखाना अशा विविध योजना राबवल्या. परंडा मतदारसंघात एक इतिहास रचला. आता महायुतीच्या सरकारमध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे कुठलं मंत्रिपद येणार याबाबत परंडेकरांना उत्सुकता आहे. डॉक्टर सावंतांकडून भूम परंडा वाशीला मोठ्या आशा असून राज्यात काम करत असताना डॉक्टर तानाजी सावंत यांनी धाराशिव जिल्हा मतदारसंघाकडे नेहमीच लक्ष ठेवले. त्यांच्या या पुढाकारातून कोट्यवधी रुपयांचा निधी आला. त्यातील काही कामे प्रगतीपथावर आहेत. मतदारसंघातील रस्त्यांचे जाळे आणखी मजबूत व्हावे यासाठी डॉक्टर सावंतांनी आणखी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. डॉक्टर तानाजी सावंत प्रतिनिधित्व करत असलेल्या मतदारसंघाचा मागील 5 वर्षात बराच कायापालट होत आहे. भूम परांडा वाशी तालुक्यात MIDC मंजूर केल्यानं आता रोजगारवाढीसाठी कंपनी आणि उद्योग येण्यासंदर्भात डॉक्टर सावंतांनी पावले उचलावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.